सिंदेवाही येथील रमाकांत खड्यालवार हे मुले आणि पत्नीसह नागपूरला गेले होते. मुलास दुचाकी विकत घ्यायची होती, तर त्यांना दवाखान्यात काम होते. कामे आटपून नागपूरवरून ते रात्री आठ वाजण्याच्या दरम्यान सिंदेवाहीच्या दिशेने निघाले. यावेळी रमाकांत त्यांचा लहान मुलगा साहिल याने बुलेटवर आईला घेतले, तर मोठा मुलगा समीर हा वडील रमाकांत आणि एका ओळखीच्या व्यक्तीसह त्यांच्या कारने निघाले. बुलेट पुढे आणि कार मागे असा प्रवास सुरू होता. पुढे काय घडलं ते पाहत्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. नागपूरवरून येत असताना नवीन बुलेट दोनदा बंद पडली. काही वेळाने ती सुरूही होत नव्हती. पुन्हा नागभीड तळोधी दरम्यान असलेल्या बोकडोह पुलावर बुलेट बंद पडली. या बंद पडलेल्या बुलेटजवळ समीरने कार उभी केली. समीरचा लहान भाऊ साहिल आणि आई बुलेटजवळच उभे होते. एवढ्यात नागभीडकडून येणाऱ्या भरधाव टिप्परने चारचाकी आणि बुलेटला धडक देऊन पसार झाला. या धडकेने बुलेटजवळ उभे असलेल्या साहिल आणि आई कल्पना पुलाखाली पडले. यातच त्यांचा मृत्यू झाला. तर कारमध्ये बसलेल्या रमाकांत यांच्या पायाला जबर दुखापत झाली. मोठा मुलगा समीर याने तातडीने पोलिसांना ही माहिती दिल्याने पोलीस आणि रुग्णवाहिका तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. जर तुमची कधी गाडी बंद पडली तर रस्त्याच्या अगोदर साईडला घ्या, अशा बऱ्याचशा कमेंट्स लोकांनी केलेल्या आहेत. तसेच आजकाल टिप्परमुळे जास्त अपघात होत आहेत अशा सुद्धा कमेंट्स लोकांनी केलेल्या आहेत. तेव्हा टिप्परवरती कारवाई करा अशा सुद्धा कमेंट्स आलेल्या आहेत. या टिप्परवाल्यांमुळे जास्त अपघात वाढलेले आहेत. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या कमेंट्स प्रतिक्रिया जरूर कमेंट बॉक्समध्ये कळवा.